नमस्कार, आज आपण पावभाजी करतोय दहा लोकांसाठी एकदम अचूक प्रमाण सोप्या पद्धतीने. चला करूया. मी इथं सातशे ग्रॅम बटाटा घेतला आहे, अडीचशे ग्रॅम वाटाणा घेतला आहे आणि अडीचशे ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे आणि अडीचशे ग्रॅम शिमला मिरची घेतली आहे, दोन टोमॅटो घेतले आहेत. ही मी भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. चार कांदे घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे. आता सर्व भाज्या आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. आपण ह्या भाजीच्या पाच ते सहा शिट्ट्या करणार आहोत. एक तांब्या पाणी ओतून घेतलेला आहे. मीडियम गॅसवर आपण भाजी शिजू द्यायची आहे. आता आपण वाटण वाटून घेऊया. आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला पटकन बारीक होईल. आलं लसूण पेस्ट आपण काढून घेऊया. आपली भाजी शिजलेली आहे. आता कुकर आपण थंड करून घेऊन भाजी या परातीमध्ये काढून घेऊ. आणि आपण भाजी बारीक करून घ्यायची आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, पावभाजी मसाला एक वाटी, मिरची पावडर एक वाटी, छोट्या वाट्या आहेत. एका कढईमध्ये मी साजूक तूप टाकून घेत आहे. तुम्ही बटर वापरलं तर चालेल. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा आपला गुलाबी करल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता टोमॅटो टाकून घेऊया, परतून घेऊया. आणि दोन मिनिटाकरता आपण कांदा टोमॅटो झाकून ठेवूया, म्हणजे पटकन शिजेल. तुम्ही बघू शकता एकदम असा आपला कांदा टोमॅटो शिजलेला आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. परत व्यवस्थित मिक्स करून हलवून घेऊया.
ह्या पद्धतीने पावभाजी तुम्ही एकदा करून बघा. मिरची पावडर टाकायची आहे, पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. परत व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण भाजी टाकून घेऊया. सर्व भाजी मिक्स करून घेऊ. भाजीला गरम पाणीच ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीची चव तशीच्या तशी राहील. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया. तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. हलवून घ्यायचं आहे. आता एक उकळी काढून घ्यायची आहे. आता भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता मी तवा गरम केलेला आहे, त्यामध्ये तूप टाकून घेत आहे. आणि आता थोडी भाजी टाकून घ्यायची आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर आणि मी अर्धा पाव कापून घेतलेला आहे आणि असा तुपावर परतून घ्यायचा आहे. दहा लोकांसाठी एकदम अचूक प्रमाण आपली पावभाजी तयार झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही पावभाजी करून बघा. पावभाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.